मी जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत बसणार आहे.
मग काय व्यवस्था काय मुंबईत?
मुंबईत आता जिथं जिथं राहायचं, कोणी रस्त्यावर राहत आहे, कोणाला आमदार निवासाची जर पाय बसली तिथं राहतात, नाही तर ज्याची ज्याची व्यवस्था आहे. सकाळी फक्त यायचं 10 वाजता इथे, एकच आहे, बाकी काही नाही. न्यायासाठी आम्ही कुठं झोपायला तयार आहे. आम्हाला असं काही नाही की एखादी 5 स्टार हॉटेलच पाहिजे, कारण की हे सगळे गोरगरीब आहेत. यांच्याकडे शेतकऱ्याचे मुलं आहेत, यांच्याकडे काही पैसा नाही, काही नाही. जी अपेक्षा आहे, जे मेरिटमध्ये आलेले आहेत तेवढी नोकरी फक्त आम्हाला पाहिजे, आमची एवढी अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर डोईफोडे, जिंतूर.
गाव कुठलं? जिंतूर. घरी किती लोक आहेत?
घरी 5 फॅमिलीमध्ये 5 जण आहेत.
कोण कोण आहे ते?
माझे 2 मुलं आहे, आई वडील आणि मी आणि मिसेस.
मुलं आहेत दोन. किती वर्षाची?
एक 10 वर्षाचा आणि एक 2 वर्षाचा आहे.
अच्छा. मुलांचे काय फोन येतात?
फोन येतात, पप्पा कुठे गेलेत? पप्पा काय सांगणार आहे त्यांना? पप्पा काय सांगणार आहे की कुठे गेलेत? फक्त बाहेर आलो म्हणून सांगावं लागतं, बँकेत गेलो म्हणून सांगावं लागतं, काहीतरी खोटं बोलून यावं लागतं आता, कारण की त्यांना कळत नाही ना काय चालू आहे म्हणून. आणि आम्ही न्याय मागण्यासाठी इकडं येऊ लागलो. आज मी रात्री 2ला गेलो, आज सकाळी जनशताब्दीने परत वापिस आलो. काय करणार आहे आम्ही?
म्हणजे काल रात्री तुम्ही ट्रेननी गेलात?
ट्रेनने गेलो, कारण की माझं एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं जे शासनाच्या दरबारी आमचं चालू आहे. त्या संदर्भात एका ठिकाणी मी होडवर आहे, एका ठिकाणी काल माझं DV होतं नाशिकला. DV मी कंप्लीट करून रात्री 9ला संभाजीनगरला गेलो. सकाळच्या ट्रेननं परत आत्ता मी इथं वापस यांना जॉईन होण्यासाठी आलो. कारण की आमचं एकच ध्येय आहे की सगळ्यांना समान न्याय भेटला पाहिजे आणि आम्ही मेरिटमध्ये आलेलो आहेत, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. आम्हाला नियुक्ती 5 महिन्यापासून दिलेली नाही आहे. का दिलेली नाही आहे? तर संस्थेसंबंधित जो चालू आहे ते ह्या गोष्टी अगोदर करायला पाहिजे होत्या, तर हा त्रास एवढ्या मुलांना झालाच नसता, अशी आमची मागणी आहे.
एक महत्त्वाचं, आता तिसरा दिवस आहे, कोणी विचारपूस करायला आलं?
सध्या तरी कोणी आलं नाही. अपेक्षा आहे ती येतील म्हणून,
अच्छा, येतील असं वाटतं.
येतील असं वाटतंय. मुख्यमंत्री साहेब घेतात चांगला निर्णय. आता त्यांनी आज लाडका भाऊ लाडकी बहीण पण झाली आणि 12वी पासच्या नंतर मुलांना जे आहे 6,000 रुपये पेन्शन देणार ते पण चालू केलं आहे.
आता लाडका भाऊ पण मग तुमचा सॅनिटरी इन्स्पेक्टर जो कोर्स आहे तो 12वी नंतरचा आहे की 10वी नंतरचा आहे की ग्रॅज्युएशन नंतर?
12वी नंतरचा आहे.
आता तुम्हाला ती लागू होतील, म्हणजे 12वी तर तुम्हाला 6,000.
म्हणजे मला नाही कळालं,
12वी जर पास असेल तर 6,000 रुपये लाडका भाऊ म्हणून तुम्हाला मानधन मिळणार.
त्याच्यात भागेल का? त्याच्यात भागेल का 6,000मध्ये? असा माझा प्रश्न आहे. नोकरी अपेक्षित आहे. जे आम्ही 10 वर्ष घातलेत, मी 2013-14 पासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आत्तापर्यंत. आज 2024मध्ये माझं नाव आलं मेरिटमध्ये, 2 ठिकाणी नाव आलं. कशासाठी? की माझ्या आईवडिलाची अपेक्षा येते की मी नोकरीला लागलो पाहिजे. ते मला विचारतात
आई वडिलांचा काय फोन वगैरे
काय झालं विचारतात फक्त.
आज आला होता?
पंढरपूरला गेलेले.
अच्छा, पंढरीची वारी पण सुरू आहे. तुझं नाव काय?
सुदर्शन फड. आता व्यथा आमच्या सांगण्याच्या ऐवजी ही बघा, कारण असं करू नका, आमचा खूप अन्याय व्हायला आहे. गेले 5 महिने झाले आम्ही हेच रडतोय की आम्हाला नोकरी द्या. आमचा दोष काय आहे? तुम्ही जे कागदोपत्रे आम्हाला मागितले ते आम्ही जमा केले, तुम्ही तुमची परीक्षा घेतली त्याच्यात पास झालो. पास झाल्याच्या नंतर आमची नियुक्ती का थांबवल्या? आम्हाला न्याय द्या. तुम्ही 5,000 द्यायलोत, तुम्ही 6,000 द्यायलोत, लाडकी बहीण लाडका भाऊ, आम्हाला आमचा हक्क द्या ना. आम्हाला आमचा जर हक्क दिला तर आम्ही त्यात समाधानी आहेत. अरे एकीकडून तुम्ही आता तोंडचा घासच हिसकावून गेला. आम्हाला असं केलंय ना की असं सुंदर असं ताट दिलं आरोग्य विभागानं, त्या ताटामध्ये सर्व पदार्थ दिले आणि आम्ही भुकेजलेले आहेत. ते ताट खाण्यासाठी आम्ही असं हात खाली घातला तर आरोग्य विभागानं आमच्या तोंडावर पट्टी बांधली. म्हणजे असं झालंय की खातोस तर खा, पण खाऊ कसं? आणि इथून घरी जायचं म्हणजे आता मला स्वतः उत्तर काय देऊ हेच प्रश्न पडला. कारण आई आहे, वडील आहे, भाऊ आहे, बहीण आहे, बायको आहे, लेकरू आहे.
घरी कोण कोण आहे तुझं?
आज 6 दिवस झालं मी इथं रडतोय. 6 दिवस झालं. तुम्ही बघा आझाद मैदान येऊन चिखल आहे, आम्ही भिजलोत सगळे, तुम्हाला व्हिडिओ देतो ते भिजलेले. आज 3 दिवस झालं कुणी बघायला नाही, काही नाही. म्हणजे आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही का? एवढं शासन एवढे निर्णय गेले, आमचा एक निर्णय घ्या, आम्हाला आमची नियुक्ती द्या.
5 महिन्यापासून हा मुद्दा सुरू आहे तुमचा. कुठे चर्चा चर्चा पुढे कशी गेली? म्हणजे तुम्हाला नियुक्ती थांबवली कधी आणि ही चर्चा पुढे कशी गेली?
आमचे 28 फेब्रुवारीपासून नियुक्ती जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तिथून पुढे आम्हाला सगळ्यांचं झालं.
तुमचं सगळ्यांचं झालं, मग 477 लोकांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं.
हो, सगळ्यांचं झालं त्या दिवशी. आणि त्या दिवशी अक्षरशः आमची ऑर्डर अशी आम्हाला दिसत होती टेबलवर, आमची ऑर्डर अशी दिसत होती. त्या DD madam म्हणल्या की बाबा तुझे कॉलेजचे कागदोपत्री काय ते गोंधळ आहे ते आम्हाला इथं आलाय आणि ते आम्ही तुला ऑर्डर देऊ शकतो.